Welcome. Vrushali's corner आपल्या स्वामीमय चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तर आज संडे आहे आणि मुलांना सुट्टी आहे.
हाय हाय करो.
श्री स्वामी समर्थ.
हाय, श्री स्वामी समर्थ.
तर संडे असल्यामुळे मी आज चुलीवरती वडापाव बनवतीये. तर सर्व तयारी झाली आहे आणि चूल इथे पेटवली मी आता.
हाय.
तर इथे आता मी कढईला इथे माती लावून घेतली आहे, जेणेकरून ती धुवायच्या वेळेस पटकन क्लीन होईल. आणि आता इथे मी चूल पेटवायला घेतली आहे. तर मस्त छान गरमागरम आता आम्ही वडेपाव खाणार आहोत. मी इथे सर्व तयारी केली आहे. तर ही चटणी फिक्की आहे मुलांसाठी, ही आणि ही तिखट आहे. हे पीठ आहे, मिरच्या तळल्या आहेत आणि हा चटणी आहे तिखट ठेचा.
हा?
असे गरम गरम खमंग असे वडापाव तेलावरती टुनटुन उड्या मारू राहिले मस्तपैकी. आता
गरमागरम वडापाव. <laughs> राजवीर, उन्नती प्रगती
एक टॅगलाईन येते ना वडापावला, मी वाचलेली आहे, जिसका दिल बडा वही खाएगा
आले.
कसा आहे?
वडा.
घे तुला तुला गरम केलेत.
हा, मम्मीनी बनवलेला एकदम मस्त वडापाव आहे आणि तुम्ही आमच्या घरी येऊन घेत हे वडापाव खाल्ला ना, खूप तुमच्या तोंडातूनच पाणी येईल.
अरे बापले बाप, राजू कशा वडापाव?
हा.
छान आहे, यम्मी आहे, आवडला?
हम्म. माझी तर मम्मी एकदम हॉटेल माणूस करते ती. हा, हॉटेल vada pav खूप छान आहे टेस्टला.
Thank thank you.
Mummy, mummy hotel झालीच आहे.
मुलांना दिलेत फिक्की, आता माझ्या नवरोबाला आता तिखट मस्त गरमागरम देते.
मम्मी, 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 हॉटेल आली आहे.
हॉटेलवाणी झाला वडापाव.
हॉटेल सारखे. अरे वा.
अजून काय सध्या? अजून ड्युटी?
सध्या माझा काय, माझा ऑफिस आहे ना गडकरी चौकात, equity market, mutual fund, L I C, mediclaim.
हो का? सगळं म्हणजे हो का?
मला पंधरा वर्ष आले. हो, जवळपास माझा आता हजार प्लस क्लायंट बेस आहे.
त्याच त्याच फील्डवर. अरे बापरे, मोठं आहे.
पूर्ण नाशिकमध्ये, नाशिकमध्ये, शिर्डीमध्ये, पुष्कळ ठिकाणी
हजार प्लस म्हटलं किती मोठं होईल.
ते मोठे गव्हर्नमेंटच्या स्कीम्स वगैरे सर्व आपल्याकडे
हम्म, हम्म, हम्म.
चालू व्यवस्थित. सद्गुरू समर्थ कृपा.
आत्ताच आम्ही आता वडापाव तयार केले. त्यावेळेस आमचे नगरसेवक माननीय सचिन भाऊ मराठे पण आले होते, त्यांच्याबरोबर पण आम्ही वडापावचा आस्वाद घेतला. ते शिवसेनेचे महानगर प्रमुख पण होते. आता मी परत निवांत मगाशी गप्पा मारत मारत वडापाव खाल्ला होता, आता निवांत वडापाव खातोय. सहज भेट झाली सचिन भाऊशी, इकडे आले होते, म्हटलं या वडापाव खायला. फार म्हणजे जुने ओळख आहे सचिन भाऊशी. सुरुवातीला त्यांनी काय म्हणता अपक्ष लढले होते, त्यांची निशाणी होती रोड रोलर रोड रोलर. आता तर जिभेला खूप पाणी येतं, आता वडापाव खातो मी. आणि भाऊंबरोबर मग खूप दिवसांनी वडापाव खाल्ला, आनंद वाटला, जुने दिवस आठवले. आता मस्त एक वडापाव खातो.
बस.
कसं झालं?
वाह, मस्त. जिसका दिल बडा वही खाएंगा वडा.
वाव, मम्मी मला बोलायचं.
मला वडापाव खूप आवडला. हा हा वडापाव वर्ल्ड बेस्ट आहे.
वा, वर्ल्ड बेस्ट.
हम्म. मला हा वडापाव आवडला होता. तुम्ही आमच्या घरी आणि वडापाव खा, एकदम बेस्ट आहे. नंबर एक नंबर एक नंबर नंबर. Bye bye.
आज सहज भेट सॉरी नाशिक डायमंड लायन्स ग्रुपचे प्रेसिडेंट माननीय श्री संदीपजी हिरे साहेब यांची आज सदिच्छा भेट माझ्या घरी झाले. आमचे परम मित्र आणि आज वडापाव खात होतो आम्ही, त्या निमित्ताने ते इथपर्यंत आले, पण आमचे कार्यक्रम पण आहे, त्या ठिकाणी मी जाणार आहे. हिरे साहेबांना म्हटलो मी मस्तपैकी वडापाव खा. आता ते माझ्या शब्दाला मान देऊन, पोट भरलेले आहे पण माझ्या शब्दाला मान देऊन ते आता वडापाव खाऊ राहिले, त्याबद्दल मी हिरे साहेबांचा मनपूर्वक धन्यवाद करतो. <laughs>
सर्वांनी एकदम मनसोक्त वडापाव खाल्ले आणि आता मी वडापावचा आस्वाद घेते.